माझ्या बदनामीसाठी कुणीतरी माझ्या नावानं फेसबुक पेज काढलं पोलिसात तक्रार दाखल केली आहे खासदार रक्षा खडसे काही दिवसांपूर्वी रक्षा खडसे फॅन क्लब असं फेसबुकवरती पेज कुणीतरी हे पेज काढलंय ते ऑफिशियल नाही किंवा माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी सुरू केलेलं नाही माझ्या बदनामीसाठी हे पेज सुरू करण्यात आलेलं आहे माझ्याकडून काहीतरी चुकीच्या कमेंट टाकल्या जात आहेत असं दाखवलं जात आहे नेत्यांच्या विरोधात माझ्या विरोधात कमेंट केल्या जात आहेत माझं हे अकाउंट नाहीये जे चालवत त्यांना त्वरित बंद करावं या संदर्भात मी एस पी आणि आय सुद्धा तक्रारीचं पत्र दिलेलं आहे एक महिन्यापूर्वी नमो सपोर्ट असं त्यांनीच अकाउंट सुरू केलेलं आहे अशी माझी खात्री आहे त्यात देखील मला तसं बदनाम करण्यात येईल अशा कमेंट टाकल्या जात होत्या आज सकाळपासून फेसबुक पेजवरती माझ्यात आणि गिरीश भाऊंमध्ये कसे वाद निर्माण होतील या अनुषंगाच्या कमेंट टाकल्या जात आहेत यामध्ये जे जे कोणी कमेंट टाकत आहेत त्याची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मी राहणार नाही अशी प्रतिक्रिया खासदार रक्षा खडसे यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज नमस्कार काही दिवसापूर्वी रक्षताई खडसे फॅन क्लब एक प, आ, कर, एक एक असे एक फेसबुकवर पेज कोणीतरी सुरू केलेलं आहे जे माझा ऑफिशियली पेज नाही ना कोणत्या माझ्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे हे कुठेतरी मला बदनाम करायसाठी हे पेज सुरू करण्यात आलेलं आहे त्याच्यावर सगळ्या जसं की माझ्याकडनं चुकीच्या कमेंट टाकल्या जाते असं काहीतरी दाखवलं जात आहे आणि ते गिरीश काकाच्या विरोधात कुठेतरी टाकलं जात आहे बाकीच्या नेत्यांच्या विरोधात टाकलं जात आहे माझ्या विरोधात टाकलं जात आहे पण कुठेही असं हे माझं अकाउंट नाही आहे म्हणून कृपया करून जे कोणी अकाउंट चालवत असेल तर याने न्यूसेन्स क्रिएट करणं बंद करावं या संदर्भामध्ये मी आय जी साहेबांना सुद्धा आपल्या एस पी साहेबांना सुद्धा तक्रारीचं सा पत्र झालेलं दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की सर या सगळ्या लोकांवर कारवाई करा काही दिवसापूर्वी म्हणजे एक महिनापूर्वीपासून एक नमो सपोर्टर सुद्धा एक असंच त्याच मुलांनी केलेलं हे अकाउंट असेल मला पूर्ण खात्री आहे की तसं एक अकाउंट त्यांनी सुरू केलं होतं आणि माझ्यावर पूर्ण त्यांनी ताशेरे ओढले होते मला कसं बदनाम करता येईल अशा पद्धतीच्या कमेंट त्याच्यावर टाकल्या जात होत्या आणि आज सुद्धा सकाळपासन की माझ्या आणि गिरीश भाऊ मध्ये कशा भानगडी लावता येतील या अनुषंगाने ते सगळे कमेंट टाकले जात आहे म्हणून कृपया करून जे कोणी करत असेल तत्काळ थांबवा कारण की जे जे कमेंट टाकते याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मी त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मी राहणार नाही म्हणून प्लीज एक वेळ आपल्याला सगळ्यांना विनंती करते की ह्या कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता कारण की गिरीश भाऊ किंवा आदरणीय देवेंद्रजी असतील बाणपर साहेब असतील हे आमचे नेते आहे संघटनेने जो आदेश दिला आहे त्या अनुषंगाने आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे